म्हणजे कशा आहात? मजेत ना? मी आशा करते तुम्ही सगळे मस्त मजेत असतील. तर चला, गुड मॉर्निंग सगळ्यांना. सकाळची वेळ आहे आणि इथे ना मी हा दलिया घेतला आहे. याला दलिया म्हणतात किंवा मग गावरान भाषेत भरडा म्हणतात, जो आपण ज्याची लापशी खीर वगैरे बनवतो तो. तर तो मी साधारण एवढा घेतला इथे आणि आता मी हा स्वच्छ पहिल्यांदा धुवून काढते. आणि हा मस्त धुवून साईडला थोडा ठेवते, याच्यासाठीचं प्रिपरेशन करून घेते. dalia upma बनवणार त्याच्यासाठी एक टोमॅटो बारीक कट केलं, हिरवी मिरची दोन तीन घेतल्यात, कांदा बारीक कट करून घेतला, कोथिंबीर आणि इथे घेतले थोडेसे वाटाणे. तुम्ही अजून याच्यात घेऊ शकता शिमला मिरची, गाजर, तुमच्याकडे जे व्हेजिटेबल अवेलेबल आहेत ते सगळे तुम्ही टाकू शकता, पण मी एवढ्या सगळ्यांनी बनवणार आहे. तर मी आज कुकरमध्ये बनवणार आहे. तर कुकर ठेवलं गॅसवरती, आता आपण टाकूया त्याच्यात तेल.
What's up guys? तर गुड मॉर्निंग. आता मी उठलोय
हां, आणि अशा वेळेला स्कूलला पाठवलं नाही कारण काल वॅक्सिन दिलं होतं, थोडीशी ताप आहे.
आणि तुम्हाला माहिती आहे का, आता मी चेक कर, मी चेस खेळतोय त्याच्या गाडीला दोन जागेवर चेक केलं.
बरं ठीक आहे. आणि शिवायला वॅक्सिन दिलं होतं, थोडंसं पाय दुखतंय, थोडीशी ताप जाणवली, जास्त काही नाही त्रास होतोय, पण तरीच म्हटलं नको पाठवायला, उगी तिकडे गेला पाय दुखला काय झालं, तर मग आज कॅन्सल केलं त्याचं स्कूल. आणि सकाळी सकाळी थोडीशी तब्येत बिघडली आहे, सर्दी झाली आहे, थोडंसं ॲलर्जीचा त्रास, पित्त उसळल्यासारखं झालं आहे. आणि ना सर्दी झाल्यावर असे सिमटम्स असतात, डोळे असे वेगवे वेगळे दिसतात, डोळे सुजतात आणि फक्त डोळ्यातनं आणि नाकातनं पाणी सुरू होतं. तर चला आता काय करते, मी बनवते dalia upma. उपमा वगैरे खाते, गोळ्या घेते आणि अर्धा एक तास झोपते, म्हणजे सर्दी जराशी कंट्रोलमध्ये येईल. नाही तर मग मला बोलताही येत नाही आणि डोळ्यानं समोर काही दिसत पण नाही, असा डोळ्यासमोर असा वेगळाच पडदा आल्यासारखा होतोय आणि ताणल्यासारखे झाले डोळे, तुम्हालाही वेगळे दिसत असतील. तर चला, तेल ताप तापले, थोडीशी मोहरी, थोडेसे जिरे आणि त्यानंतर टाकूया हिरवी मिरची, कांदा. कांदा आपल्याला थोडासा परतून घ्यायचा, एक दोन ते तीन मिनिट. कांदा थोडा परतलाय, आता टाकूया थोडासा हिंग. त्यानंतर आपण जो टोमॅटो कट केला होता तो, हे वाटाणे आहेत ते. तर हे छान आता आपल्याला परतून घ्यायचं आहे जोपर्यंत टोमॅटो छान स्मॅश होत नाही तोपर्यंत. आपण झाकण ठेवून हे दोन ते तीन मिनिट छान वाफवून घेऊया.
गुड मॉर्निंग एव्हरीवन. आज आहे मंगळवार आणि आहे चतुर्थी. आजच्या चतुर्थीच्या सगळ्यांना शुभेच्छा.
गणेश चतुर्थी, आज गणपती बाप्पांचा बर्थडे असतो आज.
हो, गणपती बाप्पांचा बड्डे, हॅपी बड्डे आहे का आजचा?
हो, जाऊया ना मंदिरात.
अरे हॅपी बर्थडे. चला केक आणू.
<laughs> मंदिरात जाऊया ना एखाद्या.
होय काय, असं देवाची चेष्टा करायची.
हो, काय चेष्टा आहे, बाप्पाचा बर्थडे आपण केक सेलिब्रेट करायला पाहिजे.
What's up, guys? What's up, guys? आज देवाचा बर्थडे आहे.
हे कुठून शिकले काय की एवढं सारखं ते जोरात
What's up, guys?
What's up guys, कुठाचं पाहिलं काय माहिती. चला आज जरासा वेगळा प्रकार करायला येऊ नाश्ता, dalia upma. बघू कसं लागतंय.
फेकून देऊ काय?
फर्स्ट टाइमच बनवतीये. टोमॅटो छान स्मॅश झालेत. आता टाकूया हळद, त्यानंतर थोडंसं लाल तिखट. परत एकदा हे सगळं मिक्स करून छान मिक्स करूया. आणि अहो काय व्हायलंय, आणि लागेल तेवढं पाणी. आता टाकूया पाणी. म्हणजे तांदूळ खिचडी बनवताना जसं दलियाच्या वरती असं एवढं एवढं. आता आपण टाकूया कोथिंबीर. आणि ही ना दोन तीन प्रकारे तुम्ही करू शकता, म्हणजे एकदम असं सुक्कं सुक्कं किंवा एकदम असं लिक्विडमध्ये सूपसारखं, तसं पण टेस्टी लागेल. बघूया चवीपुरतं मीठ आणि थोडासा चाट मसाला किंवा मॅगी मसाला असेल तर ते पण टाकू शकता. सगळं व्यवस्थित मिक्स करायचं. तर याच्या मी ना मीडियम गॅसवर तीन शिट्ट्या घेतल्या, त्यानंतर पाच मिनिट असं स्लो गॅसवरती कुक होऊ दिलं. आणि आता आपण झाकण काढून बघूया की कसा झालाय काय. <laughs> ओ शिट, टॅन टॅन, वाव मस्त झालाय. म्हणजे एकदम पातळ पण नाही आणि एकदम घट्ट पण नाही. ठीक आहे, जर तुम्हाला घट्ट आवडत असेल तर अजून थोडा वेळ ठेवू शकता, पण ना ठीक आहे, खायला हा सोपा जाईल. <laughs> तर घेते मी आता वाढून. दिसायलाही खूप सुंदर झालाय. पण breakfast खूप छान झटपट, बघूया टेस्ट करून. मी पण पहिल्यांदाच खातीये, का खाल्ला याच्या आधी आठवत नाही, पण शक्यतो नसेल खाल्ला. त्या अशा प्रकारे साहेबांचं ताट रेडी झालं. स्पून देते, हवं असेल तर थोडीशी कोथिंबीर वरून गार्निशिंगसाठी टाकू शकता, थोडंसं तूप पण टाकू शकता, छान वाटेल आणि मस्त झालं आहे. तर असं स्नॅक्स थोडंसं आम्हाला लागतं. तर चला याच्यासोबत लोणचं पण खाऊ शकता आणि breakfast ला डिनरला छान सोपा पर्याय आहे. तर बघू आज टेस्ट करून कसं लागतंय. माझ्या ह्याच्यात थोडंसं तूप घेतलं, लोणचं, पापडी, फरसण.
खिचडी dalia upma आहे, आज पहिल्यांदाच बनवलाय. टेस्ट करून सांगा कसा होतोय.
लय
आणि ह्या हसणं ना मला नंतर बघायचंय, असंच राहतंय का? हा,
पहिल्यांदा आयुष्यात टेस्ट केलं आणि अशी काहीतरी टेस्ट करत नाही बघूया.
आयुष्यात पहिल्यांदा? हो, आयुष्यात पहिल्यांदाच आहे प्रत्येक गोष्ट.
नाही नाही, तुम्हाला ओरिजिनल रिॲक्शन देईल, म्हणजे जे काय आहे ते त्याचं.
बर बर चालेल. हां, कोणतीही गोष्ट आयुष्यात पहिल्यांदा करतोच ना. काय कमी जास्ती का आवडलं नाही काय?
डाळ खिचडीचं पुढचं व्हर्जन जरासं.
होय, म्हणजे इतकं छान नाही.
हम्म. चांगलं आहे, चांगलं आहे.
छान आहे, आवडलं का नाही मग? ते dalia upma नाही का, आपण खीर खीर नाही का बनवत dalia upma, त्याच आहे तो भरडा.
कशाच आहे? हम्म, हम्म.
आवडलं का?
जास्त मऊ मऊ लागतोय.
<laughs> मग शिजवलंय ना छान. मग तुम्हाला जास्त मऊ मऊच आवडतं ना खिचडी? का असं कम्पेअर करू नका ना खिचडी आणि उपमा.
टेस्ट वाईज झालं.
हम्म, आवडलं पण म्हणजे परत बनवू शकतो का आपण नाश्त्याला?
चांगला आहे. हम्म, बनवू शकतो. हो हो.
चालेल. लोणचं तुम्ही घेतलं? चालतंय. फोन
हम्म.
तर ना मी पण dalia upma खाल्ला, म्हटलं माझा पण रिव्ह्यू तुमच्यासोबत शेअर करावं.
मग त्यांना प्लॉट नंबर चोवीस तेवीस.
खूप छान, जसं आपण घराचा उपमा खातो ना त्या टाईपमध्ये मऊ लागतंय. आणि तुम्ही अजून जर ते लिक्विड फॉर्ममध्ये ठेवलं ना सूपसारखं खाता येईल, पण मला असं वाटतंय अशीच कन्सिस्टन्सी ठीक आहे, कारण ते खाताना मस्त लागतंय, दाताखाली ज्यावेळेस येते त्यावेळेस. याच्यात मी शेंगदाणे टाकायचे विसरले, शेंगदाणे टाकून लोणचासोबत एकच नंबर, खूप छान झालं. पहिल्यांदा बनवलं म्हणजे सगळ्यांना आवडलं. एक वेळा मी बनवलं होतं I think बार्शीला असताना, पण त्यावेळेस एवढं खिचडी म्हणून खाल्लं होतं, म्हणून खाल्लं होतं, पण ते लक्षात नाही आहे. आता तर नेहमी हे बनणारच बनणार. आता शिवायचं रिॲक्शन बघायचं मला, शिवायनं अजून खाल्लं नाही आहे, पण मला एक छान नाश्त्यासाठी एक वेगळा प्रकार सापडला आणि मी खूप खुश आहे, कारण ते खूप टेस्टी लागलं, मला तर खूप आवडलं. चला आता मी चहा बनवतीये आणि नंतर गोळ्या घेते. चला मस्त चहा, कडक चहा घेऊया आणि गोळ्या वगैरे घेते आणि त्यानंतर ना थोडा वेळ झोपते. त्यात झोपण्यापूर्वी ना काय स्वयंपाक करायचा त्याची तयारी करते. तर इथे ना खूप छान फ्रेश आळूची पाने आहेत छोटी छोटी, आणि इथे मी घेतलं हिरा बेसन पीठ. कधी घरचं डाळ मी दळून आणते, कधी हिरा बेसन पीठ आणते, जसं म्हणजे कन्व्हिनियंट होईल तसं. तर सध्या हिरा बेसन पीठच वापरते. आणि मला आज आळूची पानं बनवायची आहेत, म्हणजे ती तळायची आहेत दुपारी जेवताना, मला फार आवडतात आणि मग ते नेहमी केलेच जातात. तर मी इथे घेतलं आहे बेसन पीठ, त्यानंतर घेतला आहे ओवा. ओवा थोडासा ना जास्त प्रमाणात घ्यायचा आहे, म्हणजे आपण एक पोहे खायचा जो चमचा असतो तेवढा ओवा, त्याच्या अर्धे आपल्याला जिरे घ्यायचे आहेत आणि ते असे ना हातावरती थोडेसे क्रश करायचे आणि ते आपल्या पिठात टाकायचे आहेत.
आणि त्यानंतर थोडीशी हळद, लाल तिखट, चवीपुरतं मीठ हे सगळं घेऊन आपल्याला एकत्र करायचं आहे आणि ह्याचं छान असं पीठ तयार करायचं आहे. तर हे सगळं एकत्र करून हवं तेवढं पाणी टाकून मी साईडला हे झाकून ठेवणार आहे आणि आयत्या वेळेला आळूची पानं जेवताना तळणार आहे. म्हणजे कसं गरम गरम खाण्यात पण येतील आणि हे पीठ पण ना छान असं भिजवून ठेवलं तर आणखी छान टेस्ट येते किंवा छान होतात.
तर अशा प्रकारे पीठ भिजवून ठेवलं आहे आणि आता हे थोड्या वेळासाठी मी असंच ठेवणार आहे. जेवण करता वेळी तर पानं तळणार आहे, तर सोडा ना करता वेळी टाकणार आहे, म्हणून सोडा जवळ ठेवते, परत विसरून जायला नको. आणि पानं खूप फ्रेश आणि मस्त आहेत. तर चला या ना आता मी त्याच्यात फक्त डीप करणार आणि तळून घेणार जेवताना.
कपडे ठेवतीये आणि गोळी घेतली, जरासं बरं वाटतंय आता. सर्दीची तर घेतली नाही, दुसरी ॲलर्जीची घेतली तर, कारण पित्त खूप उसळल्यासारखं झालं होतं. सर्दी तर ॲटोमॅटिक राहिली, गोळी घेतली, आराम करायला काय वेळ भेटला नाही, कारण एक ते झालं की एक, एक झालं की एक काम चालूच आहे. तर चला आता कपडे वगैरे ठेवते, अजून स्वयंपाक बाकी आहे, स्वयंपाक ते करायचा आहे. तर <laughs> आणि शिवाय इथं खेळतोय चेस. सगळ्यात अवघड यांचे कपडे लावणं असतं, कारण परत जसं पाहिजे तसं नाही भेटलं तर आरडाओरडा करायला मोकळेच. तर आता काय करते ना, हे व्हाईट जे कपडे आहेत ना ते एका कॅरी बॅगमध्ये ठेवते आणि नंतर ह्या स्टँडमध्ये ठेवते. कारण काय होतं, पांढरे कपडे आपण असेच उघडे जर ठेवले ना तरी पण ते पिवळे पडतात थोडे थोडे. त्याच्यामुळे आता कॅरी बॅगमध्ये घालते आणि याच्यात असे ठेवून देते. तुम्ही पण बघा, कधी तुम्हाला पण जाणवलं असेल, पांढरे कपडे आपण व्यवस्थित स्टार्च करा, धुवा, ठेवा, पण ते ठेवून सुद्धा कधी कधी ते पडतातच पिवळे. हा शुभूच दिसतोय. मला छान लॉन्ड्री बॅग सापडली. सो आता त्यात सगळे झाकून व्यवस्थित ठेवून देते आणि हे ऑर्गनायझर ना फार कामी येत आहेत. छान सगळे कपडे व्यवस्थित छान राहत आहेत एकावर एक सेट केल्यावर. तर इथे मी सोडा टाकला, बॅटर सगळं व्यवस्थित मिक्स करते आणि ना आता याच्यात एक एक आळूचं पान घेणार आणि ते दोन्ही साईडनं छान त्याच्यात डीप करणार आणि तळणार. तुम्हाला जर असं आवडत नसेल तर पीठ घट्ट करून आळूचं पान पूर्ण ते असं त्याच्यावरती आपण बेसन पीठ लावायचं आणि त्यानंतर परत अशा याच्यात डीप करून तळायचं. तो पण प्रकार छान होतो, पण इन्स्टंट म्हटलं तर हा प्रकार खूप छान आहे, भजी टाईप. तर छान लागले असे पण. आणि याच्या आधी ना मी असे तव्यामध्ये केलते, तर म्हणजे कमी तेलात असे तळून, पण ह्या वेळेस ना जरासं डीप करते, तर तसा पण प्रकार तुम्ही करू शकता.
मस्त असे भजे टाईप झाले, फार छान टेस्टी कुरकुरीत लागतात, मला तर फार आवडतात. तर चला संध्याकाळी आले त्यांना जेवायला वाढूया. आणि आज चपाती भाजी बनवली नाही आहे, कारण ना खूप उशीर झाला, मग त्यांना घाई होती. सो मग असं पटकन साधं सिंपल बनवलं आहे.
आणि अचानक प्लॅन ठरला सोलापूरला यायचं. संजयचं एक काम होतं, मग असं ठरलं की त्यांचं काम करेपर्यंत मी थांबते आणि नंतर मग जाऊया. माझं पण एक दोन काम आहेत, तर त्याच्यासाठीच मग आलो सोलापूरला. पावणे पाच झाले, म्हणजे घरनंच आम्ही तीन साडेतीनला निघलो होतो. संजय गेले तिथे ऑफिसमध्ये, तोपर्यंत मी बसली मस्त गाडीत, शिवाय खेळतोय बाहेर. आणि त्यानंतर बघूया आज काय काय होतंय सोलापूरला आल्यानंतर काम. आ काय झालं?
धर पैसे. नाही मिळले.
फ्रुटीच नाही मिळली?
हा, इथं बाहेर, इथं कुठं नाही बाहेर.
आणि मग तुला कसं म्हटलं ज्योतिराम काका फ्रुटी प्यायची का?
तिथे भीर होती तर ज्योतिराम काका वाटलं आणि त्यांनी म्हणलं.
मग जा बाहेर ना घेऊन या.
पण गाडी लागल.
खूप लांब आहे का?
हा.
बरं जाऊ दे मग जाताना पी.
बाहेर खेळायला मम्मा.
मग जा ना ज्योतिराम काकाला घेऊन.
हा जातो, बाय बाय.
हा जा. हो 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 चालेल. आणि लांब जाऊ नको आणि त्यांना सोडून जाऊ नको.
अगं रस्त्याला क्रॉस केलं की लगेच आहे.
ज्योतिराम काका येत आहेत का तुझ्यासोबत?
हा येतो, बसते तिथं.
हा मग जा जा मग.
बघून येतो असेल का नाही खेळायला.
चालेल. आणि ना वाटेत रस्त्यातच आम्हाला तुळजापूर लागतं, तुळजापूरवरनंच इकडे यावं लागतं. इकडच्या भागात आल्यानंतर एक वेगळीच पॉझिटिव्हिटी भेटते. आणि ज्यावेळेस ना अशा मी दुसऱ्यांचे फोटो बघते की आज आम्ही तुळजापूरला गेलो, अक्कलकोटला गेलो, तर ना मला खूप विशेष वाटतं. असं वाटतं अरे मी तर तिथेच राहते ना, किती जवळ राहते, तर भारी वाटतं. आणि इतक्यात जवळ राहतोय आम्ही, त्याचं छान पण वाटतं. तुळजापूरला तर आम्ही अर्ध्या तासात जाऊन येऊ शकतो, ती गोष्ट वेगळी. आणि ना कोणी जर येणार असेल ना आमच्याकडे गेस्ट, तर मग मला म्हणायला भारी वाटतं, तुम्ही येताना मग मला भेटून जावा, मी धाराशिवमध्येच राहते, तिथूनच तुम्हाला पुढे <laughs> जावं लागतं. ही एक गोष्ट खूप छान आहे आणि आयुष्यभर या सगळ्या गोष्टी लक्षात राहतील ज्यावेळेस मी इथून जाईल हे शहर सोडून तेव्हा पण. एवढं कलेक्शन नको नको. स्पून मस्त आहेत ना.
सोन्याचं तेच काय.
बर काय व्हॅलेंटाईनचं गिफ्ट देता का सोन्याचं स्पून मला? छान आहे ना collection. Mister D I Y first टाइमच आलो आहे आम्ही इथे. तर सोलापूरमध्ये नव्यानेच हे mister D I Y shop open झाले आणि खूप सुंदर आहे. मी पहिल्यांदाच इथे गेले होते. भरपूर साऱ्या व्हरायटीज इथे बघायला भेटल्या आणि खूप काय काय नव्यानं बघायला भेटलं. मला वाटलंही नव्हतं की एवढं छान आतमध्ये असेल. आम्ही नाव पाहिलं आणि म्हटलं चला बघूया आत जाऊन काय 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 आहे नाही.
किचनपासनं सगळं सगळं इथे आहे. वेगवेगळे प्रकारचे मिरर इथं बघायला भेटले, डेकोरेशनच्या वस्तू बघायला भेटल्या, त्यासोबत स्टडी मटेरियल, मुलांची खेळणी, त्याच्यासोबत किचन आयटम सगळे बघायला भेटले. खूप सुंदर काय काय होतं, घ्यायची फार इच्छा होती पण तेच कशाचीच गरज नव्हती. मग जेवढं गरजेचं होतं एक दोन वस्तू तेवढ्याच घेतल्या आणि बाहेर पडलो. मला जे जे छान वाटलं ते सगळं तुमच्यासोबत शेअर करायचा प्रयत्न केला. तुम्ही जर सोलापूरमध्ये आलात तर नक्की इथे व्हिजिट करा. त्यानंतर येतो पोटपूजेचा टाईम आणि आता आलो आहे आम्ही मॅगडीमध्ये, कारण इथे सोलापूरमध्ये आलो आणि मॅगडीमध्ये गेलो नाही असं होणार नाही. आम्हाला तिघांना पण इथला बर्गर आणि वेगवेगळे काय काय आयटम आहेत ते सगळेच आवडतात, त्याच्यामुळे इथं येणं मस्त आहे. आणि आम्ही यायच्या आधी संजय पुढे आले होते, त्यांनी ऑर्डर पण दिली आणि मस्त ते आमच्यासाठी सर्व करतायत. ही एकच वेळ असते की जिथे साहेब आम्हाला सर्व करतात आणि आम्ही खातो, नाही तर जनरली घरी काय असतं की आपणच सगळ्यांना देतो. पण बाहेर गेल्याचा हा एक फायदा होतो, तुमच्यासोबत पण असंच होत असेल ना बाहेर गेल्यानंतर जनरली. तर चला आता खाल्लंय पिल्लंय, आता मस्त सगळं झालं.
व्हॉट्सअप गाईस, तर आता बघा सोलापूरची लाईट किती भारी वाटते.
आता आम्ही आलो आहे घरी आणि येता येता आम्हाला खूप जास्ती लेट झालं होतं आणि त्याच्यामुळे पुढे काही व्हिडिओ कंटिन्यू केला नाही. तर चला, कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. जाता जाताना असं छान शिवजयंतीसाठी डेकोरेशन केले ते पण दिसलं, ते पण तुमच्यासोबत शेअर करायचं मन झालं. तर धाराशिवमध्येच असं छान डेकोरेशन झाले. तर आजचा व्हिडिओ इथे स्टॉप करते, भेटूया लवकरच नवीन व्हिडिओसोबत.